सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या कल्पनाताई चौगले यांच्या प्रयत्नातून panhala तालुक्यातील यवलूज गावाअंतर्गत नवीन रस्ते आणि गटर्स कामासाठी 18,75,000 रुपये निधी मंजूर करण्यात आलाय. या विकास कामांचा शुभारंभ जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती के. एस. चौगले यांच्या हस्ते करण्यात आला. panhala तालुक्यातील यवलूज जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपाच्या माजी जिल्हा परिषद सदस्या कल्पनाताई चौगुले यांनी कोट्यवधीचा निधी मंजूर केलाय. त्यातून अनेक विकास कामं दृष्टिक्षेपात आली आहेत. यवलूज इथं संघर्ष ग्रुप गल्लीतील रस्ता आणि नवीन गटारीच्या कामासाठी 13,75,000 रुपयांचा निधी, पाने गल्लीतील रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामासाठी 5 लाख रुपये निधी, तसंच पडळ गावातील भैरोबा मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी 25 लाखांचा निधी मंजूर केलाय. तसंच अंतर्गत रस्त्यांच्या मजबूतीकरणाचं काम पूर्ण केलंय. पूर्ण झालेल्या कामांचं लोकार्पण जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती डॉक्टर के. एस. चौगुले यांच्या हस्ते करण्यात आलं. गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता असल्यानं यवलूज जिल्हा परिषद मतदारसंघात विकास कामं करण्यासाठी येत्या जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपाच्या उमेदवार कल्पनाताई चौगुले यांना पुन्हा संधी द्यावी असं आवाहन के. एस. चौगुले यांनी केलंय. यावेळी राजाराम कारखाना संचालक संतोष पाटील, कुंभीचे संचालक बळवंत करचे, पडळच्या सरपंच सविता केकलेकर, पांडुरंग पाटील, शिवाजीराव पाटील, जयसिंग जाधव, अभिजित आडनाईक, प्रकाश बोरगे, संजय पाटील, प्राध्यापक सतीश कोले, ग्रामपंचायत सदस्या लक्ष्मी कोले, सविता गोसावी, जमीर जाधव, विमल अतिग्रे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.